माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो यांनी सुरू असणारी लोकसभा निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणारे व अभिलेखावर असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पेठ वडगाव पोलीस ठाणे हद्दीत पुणे ते बेंगलोर हायवे लगत असलेल्या गायकवाड पेट्रोल पंपाच्या शेजारी हॉटेल जगमेश्वर हायवे या हॉटेलच्या पाठीमागील बाजूस लागून असलेल्या चार खोल्यांमध्ये एका खोलीमध्ये अफू बोंडांचा साठा करून त्याची पावडर तयार करतात, तसेच गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी साठा करून ठेवला असल्याबाबतची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार यांच्यासह जाऊन खात्री करून एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी छापा टाकला असता आरोपी नामे मनीष मोहनराम, वय तेवीस, धंदा हॉटेल मजुरी, समराथल हॉटेल ओमसाई पेट्रोल पंपा शेजारी पुणे बेंगलोर बेंगलोर हायवे लगत पेठ वडगाव कोल्हापूर, राहणार उदयनगर परियल, जिल्हा जोधपूर, राज्य राजस्थान. मोहन चोकलू चव्हाण पंचेचाळीस, धंदा व्यापार. अमीर सय्यद जमादार चाळीस, धंदा ट्रक मेकॅनिक, राहणार प्रसाद हॉटेलच्या पाठीमागे पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर हे मिळून आले. त्या ठिकाणी एकूण चाळीस किलो चार ग्रॅम वजनाचा अफू हा अंमली पदार्थ, एक किलो एकशे पंच्याण्णव ग्रॅम वजनाची बारीक पावडर, एक किलो गांजा असा एकूण पाच हजार पाच लाख एकवीस हजार चारशे रुपये किमतीचा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या हेतूने मिळून आला. त्यांना मिळून आलेल्या मुद्देमालासह रितसर कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पेठ वडगाव पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, श्रीमती जयश्री देसाई सो यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, सहाय्यक फौजदार Vijay Gurkhe, police head constable Vilas Kirolkar, police head constable Namdev Yadav, police head constable Sachin Desai, police head constable Mahesh Gawali, police head constable Amit Sarje, police Naik Sagar Chougale, Pravin Patil, Vinod Kamble, चालक ग्रेड पोसई महादेव कुऱ्हाडे व चालक पोलीस नाईक सुशील पाटील यांनी केली आहे.